नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकदम चॅलेंजिंग व्हिडिओ असणार आहे, कारण बरेचसे मी व्हिडिओ पाहिले यूट्यूबवरती no bite fishing. तर आपण पण ट्राय करणार आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि लोकेशनला जर खरं तर आपण अशा ठिकाणी आलो आहे जिथे खूप सारे मासे असतात नदीमध्ये, अशाच ठिकाणी ती चॅलेंज पूर्ण करू शकतो आपण. तर माझ्या मागं पाहू शकता मित्रांनो, पलीकडे तिकडं सगळे लोक बसलेत ना, ते सेम म्हणजे अजिबात गळाला काही खाद्य न लावता मासे पकडतायत. तर आपण पण ट्राय करणार आहे. त्याच्यासाठीचा जो सेटअप आहे तो तुम्हाला आधी दाखवतो मी. तर आपली नेहमीची रॉड मित्रांनो, जी डायवाची 8 फुटाची रॉड आहे. त्याच्यानंतर आपला जो रील आहे मित्रांनो, आपल्याला नवीन रील आणले आपण. तर हे बघा आपली रील आहे मित्रांनो, ही ओकोमाची 400 सिरीजची रील आहे मित्रांनो. ही रील आपल्याला MS tackles Pune त्यांनी पाठवले. त्याचा नंबर मी खाली देतो, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकताय. आणि त्यांच्याकडे ना मस्त मस्त रील आहेत मित्रांनो, कुठली रील किंवा रॉड सगळा सेटअप त्यांच्याकडं प्रत्येक जो ऑनलाईन भेटतो तो तुम्हाला दुकानात पण भेटेल आणि घरपोच पण भेटू शकतो. तर ही रील त्यांनी पाठवले आपल्याला, तर ही रील आपण आज वापरणार आहे. त्याच्यासोबत आपण बघा, बघा हा धागा वापरला आहे 40 mmचा, 40 mmचा हा तंगूस आहे मित्रांनो, मोनोलाईन. तर चला बघूयात आता तुम्हाला गळांचा सेटअप दाखवतो शेवटी, गळांचा सेटअप आपण कसं तयार केलेला आहे तो. तर आपण जो रहू कटला किंवा मिरगलसाठी जो सेटअप करतो गुच्छा गळ ना, तसा त्या प्रकारचा गळ बनवलाय बघा आपण. हे चार हुक आहेत मित्रांनो, 4 हुक बांधलेले आहेत बघा. हा 8 नंबरचा चिनू हुक आहे आणि हे चिनू हुक जे आहेत ना, हेच शक्यतो वापरतात इथं मासे पकडण्यासाठी. जे नॉर्मल जे हुक असतात ना ते त्याला मासे लागत नाही इथं जास्त, लागतात पण खूपच कमी. तर हा एक सेटअप आहे जो 4 हुकचा गुच्छा गळ आहे आणि हा 6 गळांचा गुच्छा गळ आहे. तर हे दोन्ही पण आपण एकाच वेळे लावणार आहे. तर पुढे दाखवतो व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं लावायचं ते. आणि चला बघूयात आपल्याला लागतायत का, बरेचसे लोक पकडतायत त्या पद्धतीने मासे आणि आपण पण ट्राय करूयात, बघू आपण आपल्याला पण होतंय का काय कॅच. तर ही पद्धत आहे ना मित्रांनो, म्हणजे मी पहिल्यांदाच वापरणार आहे, पहिल्यांदाच पकडणार आहे. आणि याला कवडस, चिलापी वगैरे हे मासे लागतायत इथं. तर चला एक नंबर आहे. तर सेटअप तयार करून घेऊयात मित्रांनो. आणि एवढी म्हणजे एक्साइटमेंट आहे ना की पहिल्यांदाच आपल्याला पकडायचे खरं तर. यांनी म्हणजे असं खाद्य न वापरता, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी बघितलंय खाद्य न वापरता मासे पकडताना, पण अजूनपर्यंत मी स्वतः कधी ट्राय केलं नाही. तर हा सेटअप आपला तयार लागेल. डायरेक्ट एक्सपिरियन्स रे एकदम. लय मासे काढले तुम्ही अरे. गळांचा सेटअप मित्रांनो लावून झालाय आपला. तर हे बघा असे गळ लावलेत आपण, एकदम 10 उगवते. आणि याच्या मागं बघा शिसा लावलाय थोडासा, जेणेकरून खाली पण जाईल पाण्यामध्ये. चला बघूया टाकून आता आपल्याला शिकार होते का नाही.
एवढाच आहे.
चांगला कसं ना त्याच्यात लागलं बघ.
हा मग.
<laughs> आता पाईपामधून गेला नाही बाय.
नाही येत पायपावर ना.
हा
पायपामध्ये ते <laughs> त्याच्यावरून जातात वाटतं, ते सटकतात.
हा ना रे, तिच्या गेला नाही बाय.
बघू तरी. गळ बघा नीट, नाही तर उडून आपल्याला लागायचा.
हा
थांबा थांबा, ते वरती येऊन द्या.
हा ना.
ते खाली कर ना.
हा, आला आला.
<laughs>
तंगूस कोणाचा आलाय तुझा?
तंगुस्त कोणाच आला काय माहित नाही.
एकदम तोंडाला लागला ना.
डायरेक्ट तोंडात गुतलाय रे.
हा.
हा डायरेक्ट आतमध्ये गुतलाय. हो साईज कसली मस्त आहे ना. पहिल्यांदाच मित्रांनो बघा जबरदस्त मासा डायरेक्ट मी याला पकडलेला आहे बघा. याला चारा वगैरे काहीच लावलेला नाही बघा, एक नंबर.
ब्लर होतोय कशामुळं?
हा काय डायरेक्ट नाही रे, लय जोरात गुतलेला रे डायरेक्ट आहे ना. लागलं वसून पहिलंच काढलंय मासा, असं वाटतंय निघतोय. चांगलं साईज आहे मस्त. चल दाखव आता. बारीक आहे लय, मोठं नाही. डायरेक्ट सेफ्टीला अडकलाय बघ. आता निघाला नसता. हा एक मिनिट लागायचं मला आता. डायरेक्ट बसलेला रे ग. एकच मिनिट. नाही रे निघाला असतं डायरेक्ट. मला असं वाटलं आर पार झालाय काय, पण नाही. एक नंबर सिस्टीम आहे. नाही रागात दिसणार आता.
पंखाला आणि तोंडाला अडकलं, शेपटीला अडकले आणि अंगाला अडकले की बस.
लागला बघ. हा
लावलं
हा हा ना,
आता मायाला अडकलंय.
अडकला नाही पाहिजे. <laughs> लगेच लागला रे आता. तुला म्हणलं ना मला सिस्टीम करू दे फक्त. अरे
सिस्टीम कळले पण इथून तर मला भेटेल का आता?
जमल ना, थांब ना जरा, त्याला हो दे ना, दम हो दे ना त्याला.
हा.
एकच फक्त लागली.
पंखच लागले एकदम, पंखाला लागले. सर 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 वाजलो, अडकवू नको ना.
मला नाही काय करता येत.
<laughs> थांब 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 एक मिनिट, आता पडणार आहे मला वाटतंय.
हा.
<laughs> हा ओके, डायरेक्ट पोटाला घुसलाय रे.
नाही आता पाडायचं.
बघ
ते मासे ठेवूया ना.
एक मिनिट हा,
एकच होतं. एकच आहे ना?
ते लय घुसतोय रे एकदम. हा हे बघ ना कसलं एकदम
लागलं का?
नाही हाताला लागला असं रे. बघा पकडले का नाही दोन?
होती होती 5 बेसी समझे लिया होती
हई मछरी ठीक बड़ी।
हई जानिए बा।
इ बम निकाल हम खूब बड़ी सन ना पति हम देखा देम।
अरे उन्हें
नाही कितना मदद तू
हम कहत बाड़ी सन मार के कोई कोई बनैनी है।
अरे भाई रूपचन ऐसन है ना ऐसन
उ रूपचनवा दोसर है सन आ तेलपिया बड़ी सन नु।
अपना के तू अपना अपना पूरा
लागलं बघ.
कितना चाहिए?
आणि आपला जो चॅलेंज होता तो खरं तर खऱ्या अर्थाने पूर्ण झाला बघा.
अरे ये सीधी हो खाती ना फोटो लगे से उठा उठा ना उठाओ तो हम जाते नहीं बोलो।
आणि साईज पण बघा, मस्त साईज आहे, मस्त साईजचे लागलेले. अरे अरे अरे, बराच वेळ झाला मित्रांनो, मासा लागत नाही आता. बरेचसे लोकांची गर्दी झाल्यामुळे ना मला वाटते मासे कमी झाले तिथले. आणि पहिल्या सुरुवातीला जेव्हा आलो तेव्हा मस्त लागले मासे, आता लागत नाही. आता आपण आपलं सेटअप काढूयात. हे बघा याच्यावरती आज पहिल्यांदा असे मासे पकडले. तर आता आहे ना दुसरीकडे जाऊयात, बघू काही जमतंय का वेगळं काही करायला, कारण इथं तर काय मासे लागत नाहीत. पण आपण ज्याच्यासाठी आलतो ना ते तर आपलं काम झालंय. तर आता सेटअप काढूयात. मासे घेतलेच नव्हते बघा, मासे इथंच ठेवून चाललो होतो आम्ही. <laughs> हे बरेच पकडले का रे? हा ही सगळ्यात पहिल्यांदा मला लागलेली बरं का मोठी, है ना?
हो.
तर मित्रांनो आलोय घरी. खरं तर आहे ना परत fishing ला गेलो आम्ही दिवसभर आणि बरंचसं फिरलो. हे गप ना, हे बघ त्रास देते मला परी. तर बरंचसं फिरलो पण fishing परत काय झाले नाही. तर आपण ज्याच्यासाठी गेलतो ते तर आपल्याला मस्तपैकी मासे भेटले मित्रांनो. चला आता हे बघा, हे परी मला लय त्रास द्यायला लागले. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय. <laughs>